नमस्ते मंडळी, आजच्या भागात स्त्रियांचा अतिशय आवडता असा भाग आपण पाहणार आहोत, तो म्हणजे दागिन्यांना संस्कृतमध्ये काय नावं आहेत ते आपण बघूया. एक एक दागिना घेऊन आपण नावं त्याची बघूया. कंबरपट्टा संस्कृतमध्ये म्हणतात मेखला. अंगठी त्याला म्हणतात अंगुलीयकम. बांगड्या म्हणजे कंकणम. काचेच्या बांगड्या म्हणजे काचवलयम. हा मोत्याचा हार आहे, याला म्हणतात मौक्तिक हाराहा. कानातले त्याला म्हणतात कर्णभूषणम. नथ म्हणजे नासाभरणम. डोक्यामध्ये जो आपण अलंकार घालतो, डोक्यातली वेणी आपण म्हणतो, त्याला म्हणतात मूर्ध्याभरणम. आज आपण इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढल्या भागामध्ये. तोपर्यंत माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. जयतु संस्कृतम.